नमो शेतकरी चार हजार रुपये बँक खात्यात जमा झालेले आहे. गावानुसार यादी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कसं चेक करायचं, आपलं नाव आहे किंवा नाही हे सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, कुठेही स्किप न करू. तुम्हाला कुठेही तुम्हाला मोबाईलमध्ये दाखवणार आहे की कसं आपलं नाव चेक करायचं म्हणून. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर यादीत नाव बघायचं असेल किंवा तुम्हाला चेक करता आलं नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमचा तुमचा जिल्हा, तुमचा तालुका आणि तुमचं नाव मला कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. मी तुम्हाला उद्या सकाळचे व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही मी तुम्हाला क्लिअर सांगणार आहे. नमो शेतकरी चार हजार रुपये बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि दोन दिवसापासून बँक अकाउंटमध्ये पैसे जात आहे. गावानुसार गावानुसार यादी तुम्ही तुमचे नाव चेक करू शकता. त्या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी नमो शेतकरी चार हजार रुपये अनेक योजना राबवण्यात येत आहे. केंद्र सरकारची pm Kisan yojana हे त्याचे एक उदाहरण आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर दरवर्षी तीन हप्त्यामध्ये सहा हजार रुपये पाठवले जातात, परंतु काही शेतकऱ्यांना आता बारा हजार रुपये मिळू शकतात. महाराष्ट्र सरकारने नमो किसान महासन्मान निधी योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये अतिरिक्त देण्यास सांगितले आहे. या अंतर्गत प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये देखील दिले जातील. याचा अर्थ शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेतून सहा हजार रुपये आणि महाराष्ट्र सरकारकडून सहा हजार रुपये म्हणजेच एकूण बारा हजार रुपये वार्षिक मिळणार आहेत. इतर राज्यातील शेतकरी याचा लाभ घेऊ शकत नाहीत. याची घोषणा महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पादरम्यान केली होती. त्याला आता राज्य मंत्रिमंडळाने मंजूर दिली आहे. त्याचा फायदा दीड कोटी शेतकऱ्यांना होणार असून महाराष्ट्र सरकारने सहा हजार नऊशे कोटी रुपयाचे बजेट ठेवले आहे. या शेतकऱ्यांचा या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे शेतजमीन, आवश्यक कागदपत्रे जसे की बँक खात्याशी तपशील, आधार कार्ड आणि खात्याशी आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. यासोबतच अर्जदाराने कृषी विभागात नोंदणी करणे आवश्यक आहे. याबाबतचा एक नवीन शासन निर्णय काढण्यात आलेला आहे व या शासन निर्णयामध्ये दिलेल्या माहितीनुसार खाली दिलेल्या तारखेच्या दरम्यान बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. दिलेल्या महिन्याच्या यादीनुसार नमो शेतकरी योजनेचे पैसे खात्यात जमा होतील अशी शक्यता होती, परंतु आत्ताच या महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत आणि शासनाच्या माध्यमातून दिलेल्या अपडेटनुसार पी एम किसान योजनेसाठी पात्र असलेले जे शेतकरी आहेत याच शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. यामुळे यामुळे मी तुम्हाला खाली एक लिंक देतो, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक देणार आहे मी, त्यामध्ये ती लिंक ओपन करायची आहे. हे बघा, ओपन केलं आहे मी पी एम किसान सन्मान निधी. खाली याचं बेनिफिशरी लिस्ट इथं लिहिलं आहे, बेनिफिशरी लिस्ट सत्तावीस बारा दोन हजार चोवीस, सहा वाजून पन्नास मिनटं झाली. ठीक आहे. स्टेट, सगळ्यात पहिले स्टेट आहे, स्टेटमध्ये क्लिक करायचं. जसं क्लिक केलं, आपला महाराष्ट्र बघायचं आहे, यामध्ये महाराष्ट्रावर क्लिक करायचं इथं. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्टवर क्लिक करायचं. आता अकोला आहे, अहमदनगर आहे, अमरावती आहे, औरंगाबाद आहे. चला औरंगाबाद घेतला आपण, ठीक आहे. त्यांना सब डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, गंगापूर, कन्नड, खुलताबाद, पैठण, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, विजापूर. आपण कोण कोणतं बी घेऊ शकतो. उदाहरणार्थ आपण घेतलं समजा, चल ठीक आहे, आपण सिल्लोड घेऊ, सिल्लोड घेतलं, ठीक आहे. आता ब्लॉक कोणता आहे, ब्लॉक बघायचं, औरंगाबाद, गंगापूर, कन्नड, पैठण, सिल्लोड. तर आपण सिल्लोडच घेऊ, ठीक आहे. कोणता पण घेऊ शकतो, असं काही नाही आहे. सिल्लोड घेतलं. आता गाव, आता गाव कोणतं आहे, काय अदरवाडी, अजंता, अंभई, अमसरी, अमठाणा, अन अनाड, अंधारी, अंधारी, सिल्लोड, म्हणजे कोणतं गाव घेऊ शकतो. घेतलं तर समजा आपण फर्स्टवालं घेऊ. चला कोणतं घेतो मी, क्लिक करतो. हे बघा, लिस्ट बघून घ्या तुम्ही, तुम्ही आपल्या गावाचं नाव कुठं बी पाहू शकता इथं, ठीक आहे. तर उदाहरण आपण लिहा घेतलं, लिहावर क्लिक केलं आणि खाली जे लिहिलं आहे गेट, गेट रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. गेटवर क्लिक केल्यानंतर लिस्ट अशी समोर येते बघा तुमच्यावाल्या. हे बघा, अंबा भुजंगराव शेकाळे, आबासाहेब यदुराव काकडे, आप्पा धीराजी सिंघारे, अशोक नानकीराम कटारिया. मतलब अशा प्रकारे तुम्ही लिस्ट चेक करू शकता. त्याच्यानंतर सर्वात खाली यायचं, खाली एकपासून दहापर्यंत लिस्ट आहे. तर एका लिस्ट म्हणजे पन्नास, एक लिस्ट पन्नासची बने बनलेली आहे. दोन नंबर क्लिक करा, बघा शंभरपर्यंत येईल इथं. हे बघा, नेट थोडं स्लो असल्यामुळं येत नाही आहे. हे बघा, आलं शंभर. हे बघा, ऑनलाईन दाखवत आहे तुम्हाला मी. जर तुम्हाला लिस्ट बघता येत नसेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव व पहिला तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव आणि मग तुमचं नाव सांगा. मी तुम्हाला उद्या जो व्हिडिओ बनवीन त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर सांगेन. तर हे बघा, शंभर आले, आता इथं दीडशे येईल, म्हणजे पन्नास पन्नासची लिस्ट बनलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रांना पण पाठवा, जेणेकरून ते पण या लिस्टचा फायदा घेऊ शकता. तर चला मित्रांनो, उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.